नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती कारंजा आवक चार हजार क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पंचवीस, सर्वसाधारण चार हजार तीनशे पन्नास. या ठिकाणी आज जास्तीत जास्त आहे चार हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल. तुळजापूर आवक साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे रुपये क्विंटल. अमरावती आवक चार हजार पाचशे साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे सत्तावीस रुपये क्विंटल. अंबड वडी गोंद्री आवक पाच क्विंटल, कमीत कमी चार हजार पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका आवक त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे साठ, सर्वसाधारण आहे चार हजार तीनशे पाच. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. परतूर आवक सोळा क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे, जास्तीत जास्त चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. गंगाखेड आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल. देऊळगाव राजा आवक सतरा क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे एक रुपये क्विंटल. पालम आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल. त्यानंतर सिंदखेड राजा आवक दोनशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. उमरखेड आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.